नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी. ऑगस्ट महिना 2024 ठरणार आर्थिक बूस्टर. दिनांक 5 ऑगस्ट 2024. बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांसाठी मोठी बातमी. ऑगस्ट महिना 2024 ठरणार आर्थिक बूस्टर. जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला मित्रांनो, सविस्तर माहिती पाहूया. नमस्कार, आपले Active Education YouTube चॅनलमध्ये स्वागत. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांसाठी मिळणार मोठी आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या पगारात होणार आता एवढी वाढ, तर कर्मचाऱ्यांच्या डीए मंजुरीला ही मिळणार मंजुरी. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी Active Education YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. येणाऱ्या दिवसात कर्मचाऱ्यांना एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे आणि ती पगारवाढीच्या संदर्भातली बातमी असेल, कारण आता मोदी सरकार लवकरच केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण घोषणा करणार आहे. महागाई भत्ता वाढवण्याची घोषणा सुमारे आता 1 कोटी कर्मचारी आणि पेन्शन धारकासाठी आर्थिक बूस्टर म्हणून आता काम करणार आहेत. वाढणाऱ्या डीएचे तपशील चला तर पाहूया. डीएचे तपशील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकासाठी डीए मध्ये 4% वाढ करण्याची शक्यता आहे आणि या सध्याच्या वाढीच्या 4% डीए मुळे हा डीए 50% वरून 54% पोहोचेल. म्हणजे या वाढीमुळे सध्याचा डीए 50% डीए हा 54% पर्यंत पोहोचेल. ही वाढ 1 जुलै 2024 पासून लागू होण्याची दाट शक्यता आहे. तर अधिकृत घोषणा ही ऑगस्ट महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत अपेक्षित आहे. सुमारे 1 कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना हा वाढीचा लाभ घेता येणार आहे आणि म्हणून पगारवाढीच्या बाबत पगारावरील परिणाम प्रभाव, या वाढीमुळे पगारावर काय परिणाम होणार आहे चला तर पाहूया. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा पगार 40,000 रुपये मूळ पगार असेल तर अशा कर्मचाऱ्याला दरमहा 1600 रुपयांची वाढ मिळेल. वार्षिक वाढीचा विचार करता, वार्षिक पगार वाढीचा विचार करता एका वर्षाला हा संपूर्ण वाढ ही असणार आहे. 19,200 रुपयाची वाढ मिळणार आहे. आता कर्मचाऱ्यांना डीए वाढीच्या बाबत महत्वाची उत्सुकतेने वाट पाहत आहे. तर आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात मात्र कर्मचारी आपली निराशा व्यक्त करत आहेत आणि म्हणून आपण पुन्हा भेटूयात Active Education YouTube चॅनलमध्ये नवनवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.